महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, कृपया आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. अनेक कुस्तीचे डाव आपण पाहिलेत, पण राजकीय डाव ज्यांना चांगले जमतात ते देवेंद्रजी फडणवीस, आपलं मनपूर्वक स्वागत.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. धर्मवीर संभाजी महाराजांना नतमस्तक होतो. आजच्या या अतिशय भव्य अशा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये विशेष रूपानं आमच्यामध्ये उपस्थित झालेले कुस्तीगीर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि खासदार ब्रिजभूषण शरण सिंगजी, चंद्रकांत दादा पाटील, गिरीशजी महाजन, रामदास भाऊ तडस, श्रीरंगप्पा बारणे, ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरी या ठिकाणी आयोजित केली आणि त्यामध्ये पुढाकार घेतला ते पुण्याचे माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ, माधुरीताई मिसाळ, भीमराव अण्णा तापकीर, सुनीलजी कांबळे, उत्तमरावजी पाटील, अभिजितजी कटके, अशोकरावजी मोहोळ, योगेशजी दोडके, संदीपजी भोंडवे, विलासजी कथुरे, हनुमंतजी गावंडे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि विशाल संख्येने आमच्या सर्व पैलवानांना दाद देण्याकरता, त्यांचा उत्साह वाढवण्याकरता उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, खऱ्या अर्थानं कैलासवासी मामासाहेब मोहोळ यांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये जे महाराष्ट्र केसरी होतात त्यांना मामासाहेबांचे सुपुत्र माजी खासदार अशोकराव मोहोळ यांच्याकडनं मानाची चांदीची गदा दिली जाते आणि हा जो मान आहे हा मिळवण्याकरता या ठिकाणी लाल मातीचे पहलवान आणि मॅटवरचे पहलवान असे सगळे पहलवान एकत्रितपणे मोठ्या प्रमाणात स्पर्धा करतात, कुस्ती खेळतात, संघर्ष करतात आणि त्याचा एक आनंद आपल्या सर्वांना अनुभवायला मिळतो. खरं म्हणजे आम्ही देखील राजकारणामध्ये कुस्ती करतो, पण अलीकडच्या काळात आमची कुस्ती ही फक्त टीव्हीच्या स्क्रीनवर चालते. पण टीव्हीच्या स्क्रीनवरच्या कुस्तीमधूनही कधी कधी राजकारणातला एक महाराष्ट्र केसरी हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनतो, हे आपण नुकतंच बघितलं आहे. पण त्याही पेक्षा रंजक आणि आपल्या सर्वांना प्रेरणा देणारं अशा प्रकारचा महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी आयोजित झाल्या आणि आपण सेमीफायनल या ठिकाणी बघितली. अतिशय चुरशीच्या अशा दोन्ही सेमीफायनल झाल्या आणि आता फायनल बघण्याकरता आपण सगळे आसुसलेले आहोत आणि त्या फायनलमध्ये आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ आपल्याला घालवायचा नाही. मात्र आत्ताच ब्रिजभूषण शरण सिंगजींनी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली की आपल्या सर्वांचे आदरणीय असलेले, प्रेरणा पुरुष असलेले कैलासवासी खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवून दिल्यानंतर कुठेतरी महाराष्ट्र ऑलिम्पिकमध्ये कुस्तीमध्ये मेडल मिळवणाऱ्या मल्लांना तयार करण्यामध्ये मागे राहिला का अशी शंका तयार होते. आणि म्हणून ब्रिजभूषण शरण सिंह जी, मैं आपको आश्वस्त करना चाहता हूं कि महाराष्ट्र मिशन ओलंपिक शुरू करेगा और हम आपकी मदद से इस प्रकार के खिलाड़ी तैयार करेंगे कि आने वाले ओलंपिक में भारत के लिए मेडल जीतने वाला कोई न कोई मल्ल, कोई न कोई कुश्तीगीर, कोई न कोई पहलवान ये महाराष्ट्र का होगा और उसके लिए महाराष्ट्र सरकार और हमारे क्रीड़ा मंत्री गिरीश महाजन जी ये निश्चित रूप से अगुवाई करेंगे। मी आज या निमित्ताने मुरली अण्णांनी आणि रामदासजींनी मागणी केली आहे आणि हे खरंच आहे की आपल्या कुस्तीगिरांना आपण अत्यल्प मानधन देतो आणि गेले 2 वर्ष तेही बंद आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांची मी चर्चा केली, क्रीडा मंत्र्यांची चर्चा केली आणि आपण हे ठरवलं, आपल्या राज्यामध्ये ऑलिम्पिक किंवा जागतिक कुस्ती स्पर्धा याच्यामध्ये जे खेळतात त्यांना केवळ 6,000 रुपये आपण मानधन देतो. आता ते मानधन 6,000 रुपयावरनं 20,000 रुपये करण्याचा निर्णय आज आपण या ठिकाणी घोषित करूया. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, रुस्तमे हिंद यांना केवळ 4,000 रुपये मानधन आपण देतो, ते आता 15,000 रुपये मानधन हे देण्याचा निर्णय आज या ठिकाणी आपण घोषित करूया. यासोबत अर्जुन पुरस्कार प्राप्त जे आमचे खेळाडू असतात कुस्तीतले त्यांना केवळ 6,000 रुपये आपण देतो, त्यांनाही 20,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी करूया. आणि आमचे जे वयोवृद्ध खेळाडू आहेत यांना केवळ 2,500 रुपये आपण देतो, त्यांनाही 7,500 रुपये म्हणजे 3 पट मानधन देण्याचा निर्णय आज आपण या ठिकाणी तयार करूया. म्हणजे जेवढे आपले खेळाडू आहेत यांचं मानधन हे 3 पटीने किंवा त्याहीपेक्षा अधिक वाढवण्याचा निर्णय आज या निमित्ताने आपण करतो आहोत. आणि याच्या पाठीमागची भावना एवढीच आहे की आमचे खेळाडू मेहनत करतात, कुस्तीमध्ये मेहनतही लागते, खुराकही लागतो, या दोन्ही गोष्टींकरता मोठ्या प्रमाणात खर्च होतो. आणि मगाशी गिरीशजींनी सांगितलं, सामान्य घरचे लोक या ठिकाणी मेहनतीनं कुस्तीगीर होतात, त्यामुळे त्यांना काही ना काही मदत ही सरकारच्या वतीनं मिळाली पाहिजे आणि म्हणून आपण हे मानधन वाढीचा निर्णय या ठिकाणी घेतलाय. आणि एवढंच नाही तर येत्या काळामध्ये आमच्या खेळाडूंना जसं मागच्या काळात 3 खेळाडूंना डायरेक्ट DYSP ची नोकरी आपण दिली, अशाच प्रकारे आमच्या खेळाडूंना त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी असेल, संधी असेल, ही देण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपण निश्चितपणे करू. एवढंच आज या निमित्ताने बोलतो. आणि पुन्हा एकदा मुरली अण्णा, तुम्ही अतिशय सुंदर आयोजन केलं.
इथे येतपर्यंत हे आयोजन इतकं भव्य असेल असं वाटलं नव्हतं. तसं रोज टीव्हीवर बघत होतो, पण तरी देखील टीव्हीवरही या आयोजनाची भव्यता दिसत नव्हती. पण बघा, चारीकडे लोक या ठिकाणी आहेत, इतकं भव्य आयोजन आहे आणि आमच्या महिला मोठ्या प्रमाणात आहे. बृजभूषण जी, आपने एक बहुत अच्छी बात कही कि महिलाओं के लिए भी कुश्ती का आयोजन होना चाहिए. इसमें अगर हमारा महाराष्ट्र कुश्तीगीर परिषद इसकी अगुवाई करेगा तो महाराष्ट्र सरकार उसमें भी मदद करेगी, ये भी आश्वासन मैं यहां पर देता हूं. मी सगळ्यात जास्त आभार इथे उपस्थित असलेल्या प्रेक्षकांचे करणार आहे. आपल्या देशी खेळाचा मान तुम्ही वाढवता, तुमचा जो उत्साह आहे, तुम्ही या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात उपस्थित राहता, त्याच्यामुळे आपल्या खेळाचा मान या ठिकाणी राहतो. म्हणून तुमचंही अभिनंदन करतो, मुरली अण्णा मोहोळ आणि त्यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा जे जिंकणार आहेत, कारण पुन्हा भाषण तर करता येणार नाही, त्यामुळे जे महाराष्ट्र केसरी होणार आहेत त्यांना आगाऊ अभिनंदन करतो, उपकेसरींचंही अभिनंदन करतो. आणि या सुंदर मोटरसायकल, ही थार गाडी, हा ट्रॅक्टर ज्यांना मिळणार आहे अशा सगळ्या खेळाडूंचं अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, बजरंग बली की, बोल सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, सब संतन की, सनातन धर्म की. धन्यवाद.